नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे, आमच्या बातम्या या आम्ही इतर सोशल मीडियाला शेअर करत नाही, त्यामुळं आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.
आत्ताच्या घडीची एक खळबळजनक घटना समोर आली आहे. बार्शी तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका गावामध्ये चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर सावत्र भावाने घरात कोणी नसताना अत्याचार केल्याची निंदनीय घटना घडली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. याबाबत वाच्यता केल्यास जीवे मारून टाकील अशी धमकी दिल्याची धक्कादायक घटना फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस च्या पहिल्या आठवड्यादरम्यान घडली. अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून बार्शी पोलिसांनी संबंधित दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पीडित अल्पवयीन मुलगी ही शाळेत जात नसल्याने ती घरीच असायची. वडील व सावत्र आई, सावत्र भाऊ हे कामाला शेतात जायचे. परंतु फेब्रुवारी महिन्यात एके दिवशी घरात कोणीच नसताना सावत्र भाऊ हा घरात आला व जबरदस्तीने पीडितेवर अत्याचार केला. तू जर कोणाला सांगितले तर जीवे मारेन अशी धमकी दिली. घाबरून तिने वडिलांना काही सांगितले नाही, परंतु तो सतत पीडितेवर अत्याचार करू लागला. पीडित मुलगी शेवटी पोटात दुखते म्हणून आजारी पडली, परंतु तिला कोणी दवाखान्यात नेले नाही. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पीडित मुलीची चुलत बहीण गावी आली असता ती आजारी दिसली. तिला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी सांगितले, या मुलीवर शारीरिक संबंध झाल्याने तिच्या पोटात दुखत आहे. त्यामुळे चुलत बहिणीने विश्वासात घेऊन विचारले असता तिने घडलेला सर्व प्रकार बहिणीला सांगितला. त्यानंतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला. पुढील तपास पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल हे करत आहेत.